पिंट्या.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
चल लवकर. मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, लावणीत आपण इथेच भात कापत होतो. इथेच बरीच माणसं होती, पण आता जास्त तर कोण नाहीत. सुजल आलाय, पिंट्या आहे, इकडे आप्पा आहे कापतोय, तिकडे मोठं आहेत.
फोनला सावली भेटेल का इकडे?
खिशातच आहे. तर आपण भात कापायला इथे सुरुवात करतोय आहे. तर इकडे पाहू शकता, इथेच आपण भात, पण आज जरा श्रेया कमी आहे, सार्थक कमी आहे, सुजल नाही आहे नाही. भात कापते थोड्या वेळात आता होऊनच जाईल आपलं. चला तर भात कापूया आपण जरा. भर दुपारी उन्हात आम्ही जरा भात कापतोय, कारण आत्ताचं वातावरणच उन्हाचं असतं, त्यामुळे आपण भात कापायला सुरुवात करूया आता. भाकरी खाऊन आम्ही आलोय सकाळी.
काप काप थोडं भात.
स्लोमो कर, स्लोमो.
सुजल उडव जरा सुजल.
आरामात कापा. हात काप.
हात कापेला हो.
हात कापेल.
बस बस, ठेवा ते.
दादू, जरा आपला उडव.
जा ना आपल्याला इला आणून तिथं काढलेलं खाटावर.
आता तुला बोललो ना.
तुझी नांदा सगळं शेत कापून काढा.
भात कापायला सुरुवात झाली आहे कोकणात, तुम्ही पाहू शकता.
तुम्ही बघू शकता, तुम्ही पाहू शकता.
पाहू शकता तुम्ही.
आणि तुम्ही भात कापायला येऊ शकता.
भात कापायला सुरुवात झालेली आहे. अशी आपली कोकणात भात कापणीची सुरुवात झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता भात कापायला सुरुवात असं जरा. तर तुम्ही पाहत आता आपण भात कापतोय आता. त्याच्या टायमाला आता हा चोंडा कापून मी जरा ऊन आहे त्यासाठी जरा आम्ही पाणी प्यायसाठी चाललो जरा घरी. आपलं घर बाजूलाच आहे आपल्या इथे, बघू शकता. ते जरा पाणी प्यायसाठी चाललं. हा, तर थोडं आम्ही पाणी प्यायसाठी थोडा विश्राम घ्यायसाठी आलोय. गुड्डू, काय पितेस?
नाही पितोय.
थंडा. मला पण दे थोडं. स्प्राईट पियो, स्प्राईट बुझाए प्यास. हे आमचं वासरू.
जॅक्सन.
जॅक्सन. गुड्डू, दे मला पण एक घोट.
हा.
पिऊया थोडं थंड.
आता काय झालं कधी बी आपलं जरा जरा असं जरा असं लॉक केला.
मस्त. हो. चला, आता थोडासा आम्ही पाण्याचा आराम करून चाललोय.
तुम्ही तिकडे त्या बांधांच्या कापान 2 3 वाजत.
थोडा आता विश्राम बराच केला, आता चाललोय मी भात कापायला जरा. चला, आता मी निघालो थोडा आराम करून भात कापायला निघालो. आता हे बोर्डन कापतं, जेवल्यावर ते
नाही, आपला काका आहे. अरे काका आहे.
जरा कापायला घेऊया. आप्पा आणि पिंट्याचं नायच आहे आपल्यासोबत. जरा पण सुरुवात करूया मीच. इथं
पप्पाला तुझ्या.
आपल्या घराच्या बाजूलाच आहे जरा भात. आका आली बघायला.
राहू दे, मरू दे.
अर्ध पडून आपलं झाले कापून आणि आता आई पण आली आपल्यासोबत. पिंट्या, ये इकडे बघ.
असे पण पाय घालणार.
घाण झाले आता, काय चिखल आहे तर काय.
त्या लोंढी बांधात कुठं भरल्या, कुठं भरल्या हुंदरण खायला.
म्हणून बोललो बांधाकडे करू नको ना, बुला करायचं पाय पेंड्याचा पुन्हा असा.
संसार काय असा संसार असतो.
कापून आले जरा जेवायला.
आण गुड्डू, ते सूप दे.
जरा ह्याला करू द्या म्हणजे समजल भात कसा खायचा तो.
अरे कापू नको, आण मी कापून देते.
आता मी 4 वर्षापासून मुंबईला, 4 वर्ष.
आणि त्याच्या काय संसाराचं आणि
भात कसा खायचा ना
अर्धा आम्ही बोडून कापून थोडा आराम करायला आलो.
संसाराचं गणित आहे ना.
शिकलो कधी गणित संसाराचा, कसं संसार.
त्यांना कुठं प्याज मिळायचं आहे.
आता जेवून थोडा आराम करून आम्ही आता चाललोय परत. इला वाटतं राहायला. इला राहिला तर थोडी 4 वाजले म्हणून काय टोपी घालत नाही. आज आपलं होईल, फक्त बोर्डानच राहिले. पिंट्याने आप्पा गेली थोडं.
तर तेवढंच भाग राहिला आपला, पाहू शकता तुम्ही.
मी
चल ये रे,
बंद हे करा.
पर्यंत होईल. त्याच्यानंतर थोडा आराम करून वरचं थोडं कापायचं, बाकी आपलं होईल. अरे हो हो, भात थोडं शिफ्ट करावं लागतंय आम्हाला. शेष भाऊ पण पाहू शकता, आत्ताच आलाय गडी.
तुझी ऍक्टर व्हिडिओ मध्ये
ती ती ह्याच्या मोबाईलवर मारत होतो मी.
ती टाक ना हे ओल्ड मेमरी मध्ये.
सगळेजण
आत्ता का?
हा, असे फोटो नसतात काढायचे, अचानक भयानक करायचं.
अरे आता
याचा अनुभव आहे का?
अनुभवाचे बोल, अनुभव जगाचे घेता.
पिंट्यासारखे हो नका.
दा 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 दा.
त्यांनी बंटेजींचा अपमान केला लेवला.
मी काय केलंय?
ए
सांगतोय तू करू शकतेस की नाही तुझा.
ती पण क्रिएटर आहे.
कुठं आहे दगड बिगड ह्याला होल करून.
अक्का, तिला पण अक्का बोला.
अक्का
पवार भाई, पवार भाई, बाई कसा? पवार भाई.
अक्का इल्ले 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 अक्का इल्ले
होतो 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 हे इकडून बाहेर घ्यायला हे.
त्याला झालं झालं एक जोर दादू.
भाता
कमजोर पडलाय ड्रायव्हर
काही तू भात
आहा, चला
विचारा, खोट नाही सांगत याला विचारा.
दादो ही नेऊन ठेवल्या बघ.
हा. आणि सर्वांनी चालून गेलाय केलाय गटारा.
इथं ठेव बघ पुढे. ने आलं
अरे काय पण करा या कशाला घराची बातमी टाका छापून.
थांब, तिथूनच येतो बाजू.
हा होत नको. सावकाश चप्पल का नाही घातली.
अरे फोन पडला शपथ.
चिंता नाही. असंच डायरेक्ट हे केलं तर अख्खा तांदूळ येईल ना ह्याच्यातून?
हा
अख्खा तांदूळ आत्ता जोडलं तर
येणार.
माझ्या फोनवर बोलायचं नाही.
हाय गाय, व्हॉट्सअप.
अरे फोन वर कुठं बोलू? फोन कुठं आहे?
काय चोपरे आम्ही येडे काय बघणार आहे?
अरे त्याचा फोन होता, फोटो काढून
म्हणजे आम्ही
आम्ही काय महापुराचे समजतोस काय?
मग आपण झालाय.
खालची बाजू घ्या.
काय करायचं हो? काय बोलतो चवलं आणि काय आणि
शेंगा शेंगा भुंडलाय. शेंगा पाहू शकता तुम्ही.
तर आज आमच्या इथं तंदुरीचा प्लॅन चालू आहे. तुम्ही
तो तंदुरीचा प्लॅन झाला, त्याचा वेगळा ब्लॉग तुम्हाला बघायला मिळेल. चला, आप्पांची कृपा आहे आपल्या सगळी. बस, आप्पांची कृपा असेल तर सगळं काही होईल.
आणि या शेंगा बघू शकता तुम्ही. आणि या शेंगा आणि या शेंगा बघा कशा.
अरे नको रे.
सर, का इथे लगेच?
ते भेंड्यामध्ये इथे बघा ठेवायला होतं.
यो यो.